नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. अल्पवयीन मुलाला दगड मारला आणि त्याचा जीव गेला. सर्जापूरमधील घटना, 3 अल्पवयीन मुले ताब्यात. बार्शी तालुक्यातील सर्जापूर येथे किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलाची दगड मारून हत्या केल्याची घटना घडली आहे. या बाबतीत 3 अल्पवयीन मुलांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 118(1), 115(2), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोमवारी दिनांक 21ला रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. इम्रान अमर पाटील वय वर्षे 14 असे मयत मुलाचे नाव आहे. याबाबत मयत मुलाचे वडील अमर पाटील वय वर्ष 38 राहणार सर्जापूर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचे भाऊ शाहीर व अकबर पाटील यांचे गावालगत वडिलोपार्जित शेती व घर आहे. ला रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ शाहीर पाटील शेताकडे बाथरूमला जाताना त्यांना 3 अल्पवयीन मुले शेतात बसलेली दिसली. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर बॅटरीचा उजेड दाखवला असता त्या मुलांनी शाहीर पाटील यांना काठीने व दगडाने मारहाण केली. त्यांचा आवाज ऐकून इम्रान हा त्या ठिकाणी धावत आला. त्यावेळेस त्याला तिघांपैकी एकाने मुलाने दगड फेकून मारला. त्यामुळे इम्रान हा रक्तबंबाळ होऊन इम्रान पाटील रस्त्यावरती आडवा पडला. ही माहिती त्याची बहीण सानिया यांनी फिर्यादी यास सांगितले. माहिती मिळताच फिर्यादी व त्यांचे चुलत भाऊ अरबाज त्या ठिकाणी गेले. त्यांनी इम्रानला उचलून मोटरसायकलने वैराग येथील हॉस्पिटलमध्ये नेले. इम्रानला रक्तस्राव जास्त झाला असल्यामुळे डॉक्टरांनी त्यास बार्शी येथील दवाखान्यात घेऊन जावं असे सांगितले. त्यानंतर पाटील बंधूंनी इम्रानला बार्शीतील हॉस्पिटलमध्ये नेले असता तेथील डॉक्टरांनी इम्रान यास मृत घोषित केले. घडलेल्या घटनेबाबत फिर्यादी यांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये 3 अल्पवयीन मुलांच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. 3 अल्पवयीन युवकांना या प्रकरणात ताब्यात घेतले असून त्यांना बाल न्यायालयात हजर करणार असल्याचे सांगितले.